महत्वाचं म्हणजे की आजचं जे आपल्या क्लासचं टायटल आहे चाणक्य, तर माझ्या आयुष्यातले सर खरंच चाणक्य आहे. म्हणजे दोन हजार सोळाला जेव्हा मी या हॉलमध्ये प्रवेश केला, एच आर एच आर डीच्या बॅचला मेन्स मी डायरेक्टली सुरू केली होती दोन हजार सोळाला. आता दोन महिन्यानं दोन हजार सव्वीस लागते, विचार करा. ठीक आहे. तो सांगण्याचा तात्पर्य की हा प्रवास खूप मोठा होता, पण सरांमुळे काही जाणवला नाही. म्हणजे एक साधारणतः असं समजा की दोन हजार वीस नंतर कंटिन्यू मी मेन्सला इंटरव्ह्यूला आहे. माझा आता पाचवा इंटरव्ह्यू होता आणि एक स- खरं दोन हजार बावीसच्या नंतर म्हणजे माझं स्वतः मी खचलो होतो, पण सरांनी जे आहे एकदम मॉरल हाय ठेवला. म्हटलं होतं नाही बुवा, ते तुला समुद्र समुद्र जे अचीव करायचं आयुष्यामध्ये, त्यामुळं हे अडथळे येणारच आहे, पण ते पार करून तुला ते करायचं आहे आणि ते खरंच साध्य झाला. तर मी हे जे माझं यश आहे ते सर्वस्वी अं, माझ्या गुरूंना, ठीक आहे, माझे मेंटर, जे शब्द अपुरे आहे त्यांना मी अर्पण करतो सर. खूप खूप धन्यवाद. अं, म्हणजे मला माहित नाही यातले किती जण असतील, जर नवीन बॅच असतील नसेल कदाचित. मागे P S I Rahul Gandhe sir, Rajesh Gangasagar sir आणि अं, मी स्वतः, म्हणजे आम्ही ट्रायपॉड आहे. आणि अं, मागे जे आहे असंच एक अं, योग आला आणि आम्ही इथे अं, भेट दिली होती इन्स्टिट्यूटला मागच्या वर्षी, याच वेळ असेल, दिवाळी नंतरचाच वेळ असेल. आणि तेव्हा योगायोगानं जे आहे पुष्पगुच्छ दोन आलेले होते आणि आम्ही होतो तिघ जण. तेव्हा सरांचा शब्द मला आठवते, लाय सर म्हटले होते की हा पुष्पगुच्छ आपण राखून ठेवू आणि नक्कीच बा पुढच्या वर्षी जे आहे अं, अभिजित लागणार आहेत तेव्हा त्याचा आपण मोठा सत्कार करू. तर आज ते सर शब्द सरांचे खरे झाले, त्याबद्दल खूप धन्यवाद. आता बोलायला तर खूप आहे, तुम्हाला माहिती आहे मी खूप बोलका आहे, पण आता थोडक्यात बोलतो मी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आजचं जे आपल्या क्लासचं टायटल आहे चाणक्य, तर माझ्या आयुष्यातले सर खरंच चाणक्य आहे. म्हणजे दोन हजार सोळाला जेव्हा मी या हॉलमध्ये प्रवेश केला, एच आर एच आर डीच्या बॅचला मेन्स मी डायरेक्टली सुरू केली होती दोन हजार सोळाला. आता दोन महिन्यानं दोन हजार सव्वीस लागते, विचार करा. ठीक आहे. तो सांगण्याचा तात्पर्य की हा प्रवास खूप मोठा होता, पण सरांमुळे काही जाणवला नाही. म्हणजे एक साधारणतः असं समजा की दोन हजार वीस नंतर कंटिन्यू मी मेन्सला इंटरव्ह्यूला आहे. माझा आता पाचवा इंटरव्ह्यू होता आणि एक स- खरं दोन हजार बावीसच्या नंतर म्हणजे माझं स्वतः मी खचलो होतो, पण सरांनी जे आहे एकदम मॉरल हाय ठेवला. म्हटलं होतं नाही बुवा, ते तुला समुद्र समुद्र जे अचीव करायचं आयुष्यामध्ये, त्यामुळं हे अडथळे येणारच आहे, पण ते पार करून तुला ते करायचं आहे आणि ते खरंच साध्य झाला. तर मी हे जे माझं यश आहे ते सर्वस्वी अं, माझ्या गुरूंना, ठीक आहे, माझे मेंटर, जे शब्द अपुरे आहे त्यांना मी अर्पण करतो सर. खूप खूप धन्यवाद. आता तुमच्यासाठी ऍड्रेस म्हणजे आता सर्वजण याच्यातले न्यू कमर दिसत आहेत, बरोबर आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त एकच आहे की करा प्रामाणिक मेहनत जी आहे, गिव्हअप करू नका, फक्त होते. म्हणजे मी अं, मागे म्हटलं होतं की हा शब्द मला या स्टेजवरून बोलायला भेटला पाहिजे, किंवा करा होते, माझं झालं तुमचे होऊन जाईल. ठीक.
म्हणजे खूप इच्छा होती का हा शब्द बोलायला भेटला पाहिजे, तर खरंच आज तो वेळ आलाय. तर मला असं वाटतंय की बा प्रत्येकानं करावं. आणि काही दोन चार गोष्टी सांगतो. सगळ्यात महत्वाचं काय लागतं याच्यासाठी, तर मी दोन तीन मुद्दे मांडतो. सगळ्यात पहिले तर स्वतः मी करू शकतो, आणि दुसरं एवढ्यानं होत नाही, रोज सकाळी वाटते ते आपल्याला, बरोबर आहे, पण मेहनत करायची तयारी, ठीक आहे, ते पाहिजे परू पुरेपूर. दुसरा महत्वाचा मला असं वाटतं याच्यामध्ये खूप महत्वाचा असणं म्हणजे महत्वाचं आहे आपला फॅमिली सपोर्ट, है ना. कारण की कसं आहे, बऱ्याचदा मुलींना एक मोजका वेळ देऊन या क्षेत्रामध्ये पाठवलं जातं. मुलांना सुद्धा जर तुम्ही मोठे असाल, घरची जबाबदारी आहे, बरोबर. तो बेसिकली माझं म्हणणं आहे की हा जो टाइम पिरियड तुम्हाला मिळालेला आहे, म्हणजे मी तर म्हणेल सर की आपली जे हे आहे, मी मागे क्लासमध्ये नेहमी बोलतो याच्यावर की आपली जी ही पिढी आहे ना, ही खूप नशिबान आहे की त्यांना आफ्टर ग्रॅज्युएशन नंतर किंवा ग्रॅज्युएशन सुरू असताना तुम्हाला सेपरेट वेळ देत आहे घरचे तुमच्या करिअरसाठी. आधी नव्हतं असं, आधी, बरोबर आहे ना. आता आपली ही पिढी एवढी नशिबान आहे की आपल्याला आफ्टर ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशन चालू असताना तुम्हाला वेळ देते घरचे किंवा प्रिपरेशन कर. आणि हा जो पिरियड असतो ना, हा गोल्डन पिरियड असतो आयुष्यात, लक्षात घे. म्हणजे आता माझे बरेचसे मित्र, आमची पूर्ण बॅच, म्हणजे मी जेव्हा मेडिकलला गेलो, मी सरांनाही सांगितलं, आता मेन्शन केलं, फोर्टी सिक्स जणांची बॅच होती आमची, नागपूरला मेडिकलला गेलो होतो तेव्हा आम्ही, त्यातले पंचेचाळीस जण पोस्ट होल्डर होते, मी एकमेव होतो पोस्ट होल्डर, ठीक आहे. तो सांगण्याचं तात्पर्य कसं आहे की खचून जाऊ नका, म्हणजे अप्स अँड डाऊन येणार आहे, बरोबर आहे, आणि ते ठरलेलं आहे, कोणाला चुकत नाही, बरोबर. सो बेसिकली करा महत्वाचं आहे, आणि परिस्थितीचं भांडवल बिलकुल करू नका, बरोबर आहे. आणि दुसरा महत्वाचा फॅमिली सपोर्टचा विषय, तर फायनान्शियल इश्यू असेल किंवा काही असतील तर ते प्रॉब्लेम आहेच, आताही आहे, नंतरही असणार आहे. एकमेव सोल्युशन काय तुमचं करणं. आणि आपली टॅगलाईन, माझं व्हॉट्सअपचं स्वतःचं टॅगलाईन आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचना मा कर्मफल हेतुर्भुर्मा माते संगोष्ठ कर्मणी, ठीक आहे. म्हणजे इतकी मेहनत करा की द्यावंच लागेल आणि तो देणारच आहे, लक्षात घ्या, फक्त वेळ लागेल. वेळ आला ना तर गोष्टी थांबत नाही, मला तरी असं वाटते आज बघ, ठीक आहे. जे वेळ आला ना तर बरोबर भेटून जाते सगळ्या गोष्टी, ठीक आहे. तिसरं महत्वाचं मी जे सांगितलं तुम्हाला, प्रचंड इच्छाशक्ती तर आहेच, पण मेहनत करायची, आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं लागतं म्हणजे मला सर दहा वर्षात एक अनुभव आला की मुलं अभ्यास करून घेतात, इश्यू कुठे येते कन्सिस्टन्सीमध्ये, सातत्य राहत नाही, त्याच्यावर फोकस करा तुम्ही. पहा तुम्ही एका वर्षात रिझल्ट आहे आणि आहे आपल्या बॅचची, म्हणजे मला जो इंटरव्ह्यूला मिळाला, मी हॉटेलला जिथं स्टे केला तिथं त्याने म्हटलं मला की सर मी दोन हजार वीस ला चाणक्यच्या बॅचला होतो आणि दोन हजार बावीस मध्ये तो स्किल डेव्हलपमेंट ऑफिसर लागला आणि आता तो सोबत यावेळेस रिझल्टला त्याचा अपग्रेड होईल, विचार करा. म्हणजे दोन वर्षात रिझल्ट आहे, अगदी यंग मुलगा, दोन मला वाटते चोवीस पंचवीस वर्षाचा असेल कदाचित, आणि सरांना माहितीही नाही की चाणक्यचा विद्यार्थी होता तो, मला त्याने मला सांगितलं. तो बेसिकली सांगण्याचं तात्पर्य आहे की वेळ घेऊन उतरा या फील्डमध्ये, बरोबर आहे. कारण की कसं असते, आपल्या उमेदीचे वय असते, वेळ असतो, आणि करा.
जागाचा विचार करू नका, काही विचार करू नका, बस दिवसाचा रुटीन मेंटेन करा, डिसिप्लिन राहा, सकाळी उठल्यापासून बस हे करायचं आहे, संपला विषय. बाकी तर गोष्टी आहेच लागल्या, लागू आहे. आणि मी नेहमी सांगतो माझी इथे टू हँड थेअरी, मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेमध्ये आपण जेव्हा येतो ना तेव्हा दोन हात घेऊन येतो आपण, बरोबर, म्हणजे आहेच विषयच नाही. तर सगळे आपले इश्यू, आपल्या फॅमिली इश्यू, आपले रिलेशनशिप, आपलं जे काही असेल ना ते डाव्या हातात ठेवा आणि उजव्या हातात फक्त तुमचं आणि तुमचं स्वप्न ठेवा, अभ्यास ठेवा, शंभर टक्के होऊन जाईल. ठीक आहे. आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामनं म्हटलंच आहे, एंड is never end, बरोबर आहे. आणि एंडचा जो लॉंग फॉर्म त्यांनी सांगितला आहे की एफर्ट्स नेव्हर डाईज, है ना, मेहनत कामी येतेच कधी ना कधी. त्यामुळे त्या अनुषंगानं मला असं वाटते हे काम झालंय. आणि त्या अनुषंगानं चाणक्य प्लॅटफॉर्मचा खूप मोठा सपोर्ट होता, तसेच प्रत्येकाच्या ब्लेसिंग होता खूप. म्हणजे आता दहा वर्षामध्ये काय, आता प्रवास एक दिवस आपण शा-, निवांत बसू, दिवसभर मी सांगेल, ठीक आहे. आता वेळ नाही आपल्याकडे, पण सांगण्याचं तात्पर्य काय की फक्त एकच मी मंत्र सांगेल की करा, केल्यानं होत आहे. तुम्ही कोणत्याही बॅकग्राऊंड मधून या, आमचे असे काही मित्र आहेत स्वतः, म्हणजे पी एस आय राहुल गंधे, जर नाव ऐकलं असेल कोणी तर, ठीक आहे. म्हणजे त्याचं प्रिपरेशन फेजमध्ये आम्ही सोबत होतो, तर त्याची इंग्रजीमध्ये अडचण होती स्पेलिंगमध्ये, परंतु तो आज पी एस आय झाला. आज अशी परिस्थिती आहे, आजही काही गोष्टी त्याला इंग्रजी शब्द बरोबर म्हणता येत नाही, पण तो पी एस आय, बरोबर आहे. तो काही मॅटर करत नाही तुम्ही कोणत्या बॅकग्राऊंडमध्ये आले, तुमचं काय परिस्थिती आहे, किंवा तुम्ही दहावीत, म्हणजे आता काल एक रिझल्ट वाचला, तीनदा M S C I T fail आणि आता बीडीओ क्लास वन, असं स्टेटस आहे. <laughs> विचार करा, म्हणजे काहीच फरक पडत नाही. फक्त स्वप्न ठेवा आणि करायची इच्छाशक्ती आहे आणि मेहनत करा. डिसिप्लिन खूप महत्वाचं आहे या स्टुडंट फेजमध्ये, नाही तर मग आहेच आपले इन्स्टा व्हॉट्सअप आहे ना, <laughs> ते त्याच्यानं चालत नाही बा, ठीक आहे, म्हणजे बिलकुल नाही जमत ते. तुम्ही कुठेतरी त्या एक वेळ असते त्या झोनमध्ये येऊन तुम्हाला अभ्यास करावा लागते आणि होते. ठीक आहे, ते थांबतो. Thank you very much.